नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर या ठिकाणी ओडियन मध्ये. आज या ठिकाणी धर्मवीर पिक्चर बघण्यासाठी आज या घाटकोपर विभागाचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम सह अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आज परमेश्वर कदम या ठिकाणी उपस्थित आहेत.
शिवसेनाचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा हा जो चित्रपट होता तो बघितल्यानंतर खरोखरच बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या सर्वसामान्य शिवसैनिकांना माहीत नव्हत्या त्या देखील आज माहीत पडल्या. आणि शिवसेनेसाठी शिंदे साहेबांनी काय केलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी काय केलं, हे सर्व शिवसैनिकांना, ज्या आता नवीन तरुण शिवसैनिक आहेत त्यांना देखील माहिती पडलेलं आहे. चित्रपट अतिशय चांगला झालेला आहे आणि चित्रपटाला प्रतिसाद देखील खूप चांगला मिळत आहे. शिवसेनेची स्थापना आणि शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचं जे सर्वसामान्य लोकांसाठीचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून आनंद दिघे साहेबांचं काम आणि शिंदे साहेबांचं काम, कोरोना काळातील काम पाहिल्यानंतर खरोखर सगळ्या लोकांच्या डोळ्याला पाणी देखील आलं होतं. असंच काम शिंदे साहेबांनी करत राहावं. शिंदे साहेबांवर महाराष्ट्रातील सर्वच तरुण, सर्व धर्माचे लोक, तरुण आबालवृद्ध लोक प्रेम करतात आणि प्रेम करत राहतात.
सर, मराठी मराठी भाषेला एक दर्जा देण्यात आला आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी देखील मागणी केली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी देखील मागणी केली होती, राजसाहेब ठाकरे यांनी देखील मागणी केली होती आणि बऱ्याच वर्षांपासूनची मागणी होती. मराठी भाषा ही हजारो वर्षांपूर्वीची आहे. संत ज्ञानेश्वरांपासून ते आतापर्यंत आणि त्यांच्याही आधी मराठी भाषेचा इतिहास होता आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे मराठी भाषेसाठी गरजेचं होतं आणि तो हक्क देखील होता. त्यामुळे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि केंद्रीय मंत्रिमंडळाचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ज्या सुविधा आणि भाषेला संशोधन करण्यासाठी किंवा भाषेच्या विकासासाठी ज्या गोष्टी उपलब्ध होतील त्या खूप मोठ्या प्रमाणावर सहाय्यभूत ठरतील आणि मराठी भाषेचा विकास होणं, मराठी भाषा पुढे जाणं हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसाठी गरजेचं आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की,
खाली ते काय काय सांगाल, आज चित्रपट या ठिकाणी पाहायला आपल्याला काय वाटलं?
आज हा धर्मवीर पिक्चर बघून मन एकदम गदगदलं आणि एवढं बरं वाटलं की हिंदुत्व काय असतं ते आज खरंच आम्हाला आनंद दिघे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला कळलं की आज या हिंदुत्वासाठी आज एकनाथ शिंदे साहेबांनी जी बगावत केली, पण बगावत न करता हिंदुत्व जपण्यासाठी जे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे त्याबद्दल खरंच मी मनापासून आपले लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून सर्व महिलांच्या वतीने मी आभार मानते. आणि तसेच मी आभार म्हणजे आमचे लाडके नगरसेवक आणि आमच्या शिवसेनाचे विभाग प्रमुख आदरणीय परमेश्वर कदम साहेब यांचं सुद्धा मी आभार मानते, कारण त्यांच्यामुळे आज सर्व महिला आमच्या विभागातील आमच्या महिला कार्यकर्त्यांनी आज जो हा पिक्चर पाहिला आणि खरंच त्यासुद्धा त्यांच्या कदम साहेबांचं मनापासून सगळ्यांचंच आभार आहे की आज परमेश्वर साहेब प्रत्येक वेळा आमच्या सर्व महिलांसाठी पिक्चर असू द्या किंवा काही कार्यक्रम असू द्या तर कदम साहेब आमच्या सोबत हमेशा असतात. नक्कीच आनंद दिघे साहेब जसे भाऊ एक होते तसेच आमचे परमेश्वर कदम पण आमचे एक भाऊ आहेत आणि आमच्या सर्व महिलांना खूप म्हणजे बहिणीसारखं जपतात आणि त्यांच्या सुखादुखामध्ये कदम साहेब सहभागी असतात. मग ते दवाखाना असो किंवा शाळेची फीस असो, या सर्व गोष्टीसाठी आमचे कदम भाऊ हे सर्व महिलांच्या पाठीशी असतात. म्हणून कदम साहब आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.